ॲक्च्युली ज्योतिषशास्त्र पण जरतरवर नाही आहे. इंग्रज ज्योतिषाने असं म्हणलं आहे की astronomy is the soul of astrology. काशीला द्रविड शास्त्री म्हणून एक प्रकांड पंडित आहेत, त्यांचं रीतसर मार्गदर्शन मला नेहमी असतं.
बर.
तर आयदर मी चुकलोय, माझं ॲनालिसिस चुकलंय, कारण गणित चुकणं शक्य नाही आहे.
हां.
त्या पंचांगातच कुठेतरी जर प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर आधारित कुंडल्यांमध्येही प्रॉब्लेम येतो.
ज्योतिषी आणि पंचांगकर्ता यातला फरक काय नेमका?
ज्योतिषी जो असतो तो पंचांग करता नसतो, त्याचा आधार जो आहे ते पाश्चात्य एफिमेरीज आहे. एफिमेरीज म्हणजे पंचांगालाच इंग्लिशमध्ये एफिमेरीज म्हणतात. अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत जी काही तुमची शरीरयष्टी असेल त्या शरीर लक्षणांवरनं माणसाचा स्वभाव कसा असेल, त्याची प्रकृती कशी असेल इत्यादी अंदाज येतो. हा म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आधी ते जर घडणारच आहे माझ्या भविष्यामध्ये तर आधी जाणून कशाला घ्यायचं. असं 10 मिनिटांमध्ये प्रेडिक्शन कधीच होऊ शकत नाही. मुळात आम्ही असं सांगत नाही की आमच्याकडेच या, पण तज्ज्ञ व्यक्तीकडे ज्यांनी त्रिस्कंध ज्योतिषाचा अभ्यास केलाय. आता साडेसाती म्हणजे ही सुप्रीम कोर्ट योजना आहे शनी महाराजांची, असं आम्ही नेहमी सांगतो.
नमस्कार. ग्रह गोल विषय खोल या मालिकेअंतर्गत आज मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे यांच्याशी गप्पा करणार आहे. नमस्कार गौरवजी.
नमस्कार.
तुम्ही मला वाटतं ज्योतिषाच्या बरोबर मुळामध्ये इंजिनियर पण आहात ना?
बरोबर.
कोणत्या शाखेचे?
ॲक्च्युली मी बी इलेक्ट्रिकल आहे, पण त्यानंतर काही कोर्सेस करून मी सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये गेले काही वर्ष कार्यरत आहे.
कसले कोर्सेस?
काही सीडॅक वगैरे सारखे जे असतात ज्याच्यात प्रोग्रॅमिंग वगैरे डेव्हलपमेंटचे कोर्स असतात, त्या थ्रू मी मग सॉफ्टवेअर कंपनीत गेले 13-14 वर्ष एक्सपिरियन्स आहे.
बर. हां. बर. आणि केलं कुठे हे सगळं?
हे पुणे युनिव्हर्सिटी त्यामध्ये.
बर बर. ज्योतिषशास्त्र आहे ते जर तरची गोष्ट आहे आणि इंजिनिअरिंग परफेक्शनच्याकडे असतं, तर या दोन्ही गोष्टी एकत्र कशा काय आल्या?
हो बरोबर. ॲक्च्युली ज्योतिषशास्त्र पण जरतरवर नाही आहे, त्याच्यात रीतसर मॅथमॅटिकल फॉर्म्युले ज्याला म्हणतो आपण, म्हणजे एक इंग्रज ज्योतिषाने असं म्हणलं आहे की astronomy is the soul of astrology.
हां. हो. बर
म्हणजे खगोलशास्त्र हा अख्ख्या ज्योतिषशास्त्राचा एक पाया आहे आणि खगोलशास्त्र म्हणजे आकाशाचा आरसा थोडक्यात, म्हणजे कुठला ग्रह कुठल्या नक्षत्रात किती डिग्रीवर आहे हे अगदी गणितागत कॅल्क्युलेशन जे आहे ते आपण या ॲस्ट्रॉनॉमीमध्ये करतो आणि त्याचंच रूपांतर म्हणजे astrology.
बर. हां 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 हां.
मग ते मानवी जीवनावर असतील, निसर्गावर असतील किंवा विविध आता शेअर मार्केटपासून सगळ्या गोष्टींवर ग्रहताऱ्यांचा कसा परिणाम होतो, कारण ग्रहाधीनं जगत सर्वम असं म्हणलंय त्या.
बर. हां. हे वाक्य ठीक आहे, पण खरंच होतं असं वाटतं?
हो हो हो, त्याचा मी अगदी लॉजिकली अभ्यास केला, म्हणजे की थोडंसं एक चिकित्सक वृत्ती आपली इंजिनिअरिंगमध्ये असते की प्रत्येक गोष्टीत तर्क करायचा, मग हे ज्योतिषशास्त्र खरं आहे का नाही इथपासनं सुरुवात झाली.
बर
पण मी ज्यांचं मार्गदर्शन या विषयांमध्ये घेतलं, काशीला द्रविड शास्त्री म्हणून एक प्रकांड पंडित आहेत, त्यांचं रीतसर मार्गदर्शन मला नेहमी असतं याच्यामध्ये.
कुठल्या? बर बर.
तर त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही शास्त्राला एक ब्लेम करायच्या आधी आपण ते आधी शिकून घेतलं पाहिजे.
बरोबर.
ते पडताळणी त्याची केली की मग त्याचं पटलं नाही तर मग आपण त्याला नावं ठेवणं योग्य आहे.
बरोबर.
पण ते पडताळून पाहता पाहता असं लक्षात आलं की अगदी अशिक्षित माणसंसुद्धा अब्जाधीश होतात किंवा ज्यांना सहीसुद्धा करता येत नाही अशा लोकांना सुद्धा आपण जर बघतो व्यवहारामध्ये अफाट प्रचंड यश मिळून जातं.
हो. हां.
तर त्याच्या मागचं रिझनिंग शोधता शोधता असं लक्षात आलं की त्यांची कुंडलीचं परीक्षण केल्यानंतर काही विशिष्ट राजयोग असतात किंवा काही पूर्वपुण्याईचा एक साठा जो म्हणतो आपण ते, कारण पत्रिका म्हणजे ते सगळं तुमचं संचिताचं जे गाठोडं आहे त्याचा तो नकाशा दाखवलेला असतो.
बरोबर. बर. हो.
मग त्याच्यावरनं हे लक्षात आलं की ह्या गोष्टी आहेत हे निश्चित आहे.
पुढच्या सगळ्या टप्प्यामध्ये हे त्यातले जे मुद्दे आहेत ना ज्योतिषशास्त्रांतर्गत, त्याच्यावर बोलणारच आहोत. तर मुळात मला हे म्हणायचं आहे की ज्योतिष हे इंजिनिअरिंग शिकायला लागल्यानंतर शिकलात का आधी शिकत होतात?
मी 12वीपासूनच ज्योतिषशास्त्राचा काही काही ग्रंथ वाचतोय, पण प्रेडिक्शन फुलफिल होईनात.
हां. बर.
म्हणजे प्रेडिक्शन आपण एखादं करतो उदाहरणार्थ, तर ते फुलफिल होणं महत्त्वाचं आहे, कारण हे मॅथमॅटिक्स आहे पूर्णपणे, ही अंधश्रद्धा तर बिलकुल नाही आहे.
बरोबर.
तर अमुक एखाद्या काळामध्ये एखाद्याचा भाग्योदय होणार आपण असं जर म्हणत असू आणि त्याचा जर भाग्योदय होत नसेल तर आयदर मी चुकलोय, माझं ॲनालिसिस चुकलंय, कारण गणित चुकणं शक्य नाही आहे.
हां हां
पण मग हे करता करता ॲनालिसिसनुसार असं लक्षात आलं की जे ज्योतिषशास्त्रातल्या ज्या कुंडल्या आहेत त्या कुंडल्या ज्या बेसवर आधारित आहेत ते म्हणजे पंचांग असतं नेहमी, कारण पंचांगावरूनच पत्रिका बनवल्या जातात.
हां हां. बरोबर.
त्या पंचांगातच कुठेतरी जर प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर आधारित कुंडल्यांमध्येही प्रॉब्लेम येतो आणि प्रेडिक्शन फुलफिल होत नाहीत.
हो.
मग लोकांचा विश्वास उडण्यापासून अनेक घटना ज्या आपण नेहमी बघतो त्या घडतात.
12व्या वर्षापासून हे अभ्यास सुरू केला.
नाही, 12वीत असताना.
12वीत असताना कोणाकडे शिकलात?
हो हो हो. ॲक्च्युली आधी मी वदा भट सर जे आहेत पुण्यामध्ये, त्यांचं काही काळ मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं, पण नंतर इंडिव्हिज्युअल बेसिसवर ग्रंथ वाचन असेल किंवा मी मगाशी म्हटलं तसं द्रविड शास्त्री जे आहेत काशीचे त्यांचंही मार्गदर्शन असेल, अशा अनेक गोष्टीतनं आणि इंजिनिअरिंगचा मॅथमॅटिक्सचा बॅकग्राऊंड असल्यामुळे गणितात मुळातच रुची होती, त्यामुळे मॅथमॅटिक्स ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ॲस्ट्रॉनॉमीत आहेच, त्याचाही आधार घेऊन मला पुढे जायला मदत झाली.
हो, माहिती आहे. हां हां हां. हो हो. अरे वा. गौरव, मला एक सांगा, ज्योतिषी आणि पंचांगकर्ता यातला फरक काय नेमका?
आता ज्योतिषी जो असतो, आपल्याकडे साधारण ज्योतिष ज्ञान जे म्हणतो आपण ते कुंडलीवरचं परीक्षण करून त्याच्यावरनं एक भविष्य काळाचा अंदाज वर्तवणं इतक्यापुरताच सध्या ज्योतिषाचं ज्ञान सीमित झालं आहे. पण पंचांगकर्ता जो असतो त्याला सर्वांगीण अभ्यास असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने खगोल गणिताचा अभ्यास ज्याला आपण म्हणतो की आपल्याकडे खगोलशास्त्राचे असंख्य ग्रंथ आहेत, तसं सूर्य सिद्धांत आहे, सिद्धांत शिरोमणी नावाचा ग्रंथ भास्कराचार्यांनी लिहिलेला आहे, पूर्ण गणितावर आधारित आहे.
तर या गणिताचा अभ्यास त्याचा आवश्यक आहे. त्याचबरोबर आधुनिक गणित जे आहे ज्याच्यात केपलरची इक्वेशन्स आहेत त्याचा अभ्यास असणं आवश्यक आहे.
हां हां
हे सगळं झाल्यानंतर सुद्धा गणिताचा अभ्यास पुरा होत नाही, तर त्याबरोबर अजूनही काही ॲडिशनल अभ्यास त्याला आवश्यक असतो, जसं की त्रिकोणमिती ज्याला आपण ट्रिग्नॉमेट्री म्हणतो त्याचा अभ्यास पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर धर्मशास्त्र, मुहूर्तशास्त्र असेल, त्यानंतर कृषीशास्त्र ज्याला वृष्टीचा अंदाज आपण वर्तवतो, या सगळ्याचा सर्वांगीण अभ्यास त्या पंचांगकर्त्याचा जर असेल तरच तो पंचांग लिहू शकतो, ते मांडू शकतो. ज्योतिषी जो असतो तो पंचांग करता नसतो, कारण ह्या इतर विषयांचं अध्ययन त्यांचं झालेलं नसतं.
हां हां. मला एक सांग, होळी आणि गणेश चतुर्थी याच्यावरनं गेल्या वर्षी खूप गोंधळ झाला आमच्यासारख्यांचा, म्हणजे सर्वसामान्य माणसांचा.
हो,
तर तुम्ही एकत्र बसून ठरवत का नाही आणि मग का नाही छापत?
आता काय झालं याच्यामध्ये गणित पद्धतीच भिन्न आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात जी काही प्रचलित पंचांग निघतायत त्याचा आधार जो आहे ते पाश्चात्य एफिमेरीज आहे. एफिमेरीज म्हणजे पंचांगालाच इंग्लिशमध्ये एफिमेरीज म्हणतात, पण त्याचा आधार त्यांनी पाश्चात्य एफिमेरीज किंवा नासाचं JPL नावाचं सॉफ्टवेअर आहे तो घेतलेला आहे.
बर. हां,
आणि आमची जी गणित पद्धती आहे जी इतर शंकराचार्य इत्यादी पीठांवरती जे वापरले जाते आणि ज्याला शास्त्राची मान्यता आहे अशी सूर्य सिद्धांत नावाची जी पद्धत आहे त्या आधारावर आमचं हे पंचांग निघतं महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे गणित पद्धतीच थोडीशी भिन्न असल्यामुळे काय होतं की त्या गणितानुसार येणाऱ्या तिथी आणि आमच्या गणितानुसार येणाऱ्या तिथी याच्यामध्ये काही तासांचं अंतर असतं. त्यामुळे वेळ प्रसंगी काही वेळेला सणवारामध्ये एखाद दिवसाची गॅप पडणं ज्याला म्हणतो आपण, हे प्रत्येक वेळेलाच होतं असं नाही आहे, पण बहुतांशी वेळेला असं होऊ शकतं.
बरं बरं. पण मग ते तुम्ही एकत्र बसवल्यावर ठरवू शकता, कारण ते
एकत्र बसवल्यावर सुद्धा हा वाद तोवर मिटणार नाही जोवर गणित एकत्र येत नाही दोघांचं.
हां, मग त्यावेळेला तरी ठरवून घेऊन छापता का?
नाही, तसं ठरवलं जात नाही, कारण गणितच भिन्न असल्यामुळे प्रत्येक शास्त्राचे नियमच बदलले जातात त्याच्यामध्ये.
हां, तर बरं. अजून एक माझी शंका आहे, शृंगेरी मठ आणि इतर प्रमाणपत्र यांची नेमकी तुलना काय?
हो, आता शृंगेरी शंकराचार्यांचं जे पीठ आहे, जे आद्य शंकराचार्यांच्या चार पीठातलं सर्वात महत्त्वाचं पीठ, जे पहिलं पीठ आद्य पीठ म्हणतो आपण, तर त्या शृंगेरी शंकराचार्यांच्या पीठावर हे जी सूर्य सिद्धांत नावाची पद्धत आहे ज्याच्यावर महाराष्ट्रात आम्ही पंचांग काढतोय, आणि वाराणसीला जर तुम्ही गेलात तर बहुतांशी सर्व पंचांग या प्राचीन ग्रंथावर आधारितच आहेत.
हां
तर त्याच्यामध्ये मुख्यत्वे फरक काय येतो तर तिथी, नक्षत्र, योग, करण ही जी चार अंग आहेत त्याच्या वेळांमध्ये फरक येतो. तर शृंगेरी शंकराचार्य असतील किंवा वैष्णव पीठाचे जे आचार्य आहेत ज्याला आपण मध्वाचार्य इत्यादी पीठं आहेत दक्षिणेमध्ये, तिथे सुद्धा सूर्य सिद्धांत या प्राचीन ग्रंथावर आधारितच पंचांग निघतात. बहुतांशी महाराष्ट्र आणि गुजरातमध्येच हे गेल्या काही 50 ते 60 वर्षांपासून हे पाश्चात्य पद्धतीवर पंचांग काढायचं एक फॅड चालू झालं आहे.
हां. बरं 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 बरं
पण ते मुख्य प्राचीन पद्धतच आपल्या आचार्यांनी या सगळ्या सणवारांसाठी वापरायला सांगितली आहे, त्यामुळे ती ग्राह्य धरणं आवश्यक आहे, कारण आचार्य ती प्रमाण मानतायत.
बरं बरं.
हिंदू धर्माचे जे प्रमुख आचार्य आहेत ती ही प्राचीन पद्धतच प्रमाण मानतायत.
हो. हां. मानतात. अजून एक गोष्ट आम्हाला म्हणजे कुतूहल म्हणून विचारतो की हस्तरेषांवरनं आपण भविष्य सांगतो, मग पत्रिका कशाला लागते?
हो हो. आता आपल्याकडे एक निगेटिव्ह म्हण आहे, हात दाखवून अवलक्षण.
हां हां
तर तशी ती म्हण थोडीशी चुकीची आहे, कारण हस्तरेषा ज्या आहेत मुख्यतः त्या बोलत असतात.
हां
म्हणजे हस्तसामुद्रिक शास्त्र हे एक स्वतंत्र सामुद्रिक शास्त्रच आहे.
हां
आता सामुद्रिक शास्त्र हे खूप गहन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत जी काही तुमची शरीरयष्टी असेल त्या शरीर लक्षणांवरनं माणसाचा स्वभाव कसा असेल, त्याची प्रकृती कशी असेल इत्यादी अंदाज येतो.
हां
तसंच हस्तसामुद्रिकामध्ये मुख्यत्वे करून हातावरच्या रेषा असतात, हाताचा रंग कसा आहे, पोत कसा आहे, नखं कशी आहेत, हाताचा स्पर्श कसा आहे इत्यादी अनेक गोष्टींवरनं अंदाज वर्तवता येतो.
हां
पण तो अतिशय सूक्ष्म अभ्यास त्याला पाहिजे. या उलट तुम्ही कुंडली परीक्षण जर घेतलं तर त्याच्यामध्ये शुद्ध मॅथमॅटिक्स आहे समोर, की अमुक एक काळ तुम्हाला कसा जाणार, अमुक एक काळ चांगला का वाईट, हे सगळं तुम्हाला कुंडलीचं परीक्षण करताना मॅथमॅटिक्स समोर, या उलट हातावरनं मॅथमॅटिक्स समोर नाही आहे.
बर. हां
त्यामुळे त्याचा सखोल अभ्यास केल्याशिवाय हातावरनं तितकासा करेक्ट अंदाज येत नाही. त्याला पूरक म्हणून आपण वापरू शकतो, म्हणजे कुंडली बघता बघता हात, याचा निश्चितच फायदा होतो.
हां. विधिलिखित गोष्टी ज्या असतात ना, मला एकाने पाठवलं आहे की विधिलिखित गोष्टी मानल्या तर तशा होणं अपेक्षित आहे, पण तशाच त्या होणं म्हणजे भविष्यात घडणाऱ्या गोष्टी आधी जाणून घेऊनही त्या बदलत होणार असतील तर मग भविष्य कशाला पाहायचं?
हां, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आधी ते जर घडणारच आहे माझ्या भविष्यामध्ये तर आधी जाणून कशाला घ्यायचं.
हां, अर्थात.
तर त्याचं उत्तर असं आहे की एक आपण समजा रस्त्यावरनं जातोय तर कुठं स्पीड ब्रेकर आहे, कुठं खड्डा आहे, हे जर आपल्याला आधी कळलं तर गाडी त्या पद्धतीने आपल्याला चालवता येते, त्या स्पीड मॅनेज करता येतो.
हां हां
आता उदाहरणार्थ पुढे जर एकदम 4 ते 5 मोठे स्पीड ब्रेकर आहेत आणि मी त्याच स्पीडने चाललो तर कदाचित गाडीला अपघात होऊ शकतो माझ्या. तर ज्योतिषशास्त्र हे मुळात कशासाठी आहे तर तुमच्या भविष्यामध्ये ते डोकावून बघतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या म्हणजे पुढच्या दृष्टीने काय प्रोज अँड कॉर्न्स ज्याला आपण म्हणतो, की कुठे सावधगिरी बाळगायला पाहिजे तुम्हाला, कुठे सावध राहायला पाहिजे, कुठला काळ तुमचा प्रॉस्परिटीचा प्रोग्रेसचा आहे.
हां
म्हणजे थोडक्यात मी नेहमी एक उदाहरण देत असतो की काही काळ आयुष्यात असा येतो, उदाहरणार्थ जिथे 8 तास मेहनत केली की मला एक उदाहरणार्थ 100 रुपये मिळत असतात आणि त्या 100 रुपयात माझं सेव्हिंग पण व्यवस्थित होतं, प्रपंच व्यवस्थित चालतो.
बरोबर.
काही काळ आयुष्यात असा येतो की जिथे 4 तासामध्येच 200 रुपये मिळतात, दुप्पट आपल्याला इन्कम होतं. आणि काही काळ असा येतो की जिथे 16 तास मेहनत करूनही 10 रुपयेसुद्धा मिळत नाहीत. तर हा जो अंदाज आहे तो तुम्हाला पत्रिकेवरनं ज्योतिषशास्त्र दर्शवतं की माझा अमुक एक काळ कसा आहे, म्हणजे पुढे जर प्रतिकूल काळ येणार असेल तर माणूस त्या दृष्टीने सेव्हिंग असेल त्याचं, किंवा एकंदर फ्युचर मॅनेजमेंट ज्याला म्हणतो आपण ती व्यवस्थित करून ठेवू शकतो.
हां हां.
तुला कदाचित हा अस्सल अगदी पुणेरी प्रश्न वाटेल, पण विचारतो की पत्रिका दाखवणं आणि भविष्य जाणून घेणं यासाठी अनेक पर्याय लोकांसमोर उपलब्ध आहेत आणि लोक त्या सगळ्याच्या मागे असतात.
बरोबर.
तुमच्याकडेच काय यावं? तुमचं वेगळेपण काय?
मुळात आम्ही असं सांगत नाही की आमच्याकडेच या, पण तज्ज्ञ व्यक्तीकडे ज्यांनी त्रिस्कंध ज्योतिषाचा अभ्यास केला आहे.
हां,
त्रिस्कंध म्हणजे ज्योतिषशास्त्रात 3 स्कंध आहेत, सिद्धांत, संहिता आणि होरा.
बर,
सिद्धांतामध्ये गणितीय कॅल्क्युलेशन्स आहेत सगळी, म्हणजे अगदी संकष्टीचा चंद्रोदय कसा काढावा, इथपासनं सूर्यचंद्राची ग्रहणं कशी होतील इत्यादी जो गणितीय पार्ट आहे तो सिद्धांतामध्ये आहे.
हां हां, बर,
संहिता म्हणजे या नक्षत्र ग्रह ताऱ्यांचा किंवा ग्रहणांचा उदय अस्ताचा परिणाम निसर्गावर कसा होतो, शेअर मार्केटवर कसा होतो, याचा संहिता स्कंधामध्ये.
हां,
आणि होरा म्हणजे कुंडलीवरनं भूत भविष्य वर्तमानाचा अंदाज.
बर
तर त्रिस्कंध जाणणारा जो असतो त्यालाच खरा दैवज्ञ आणि ज्योतिषी म्हणलेला आहे.
बर,
बाकीचे जे आहेत त्याला आपल्या एक मराठीत तुम्ही जर ऐकलं असेल तर कुडमुडा ज्योतिषी हे जे नाव पडलंय, हां, तर ते त्याच्यावरनं पडले.
कुडमुड्या. हां,
पण मुळात त्रिस्कंध जाणणारा जो असतो तो खरा ज्योतिषी. आणि मुळात पत्रिकेवरनं जो अंदाज भविष्याचा वर्तवायचा आहे त्याला असं 10 मिनिटांमध्ये प्रेडिक्शन कधीच होऊ शकत नाही की पत्रिका समोर आली आणि 10-15 मिनिटात काहीतरी उत्तर देऊन त्याला आपण रवाना केलं, तर त्याच्या ॲनालिसिसला मुळात आधी एक 2-3 दिवस पाहिजेत त्या पत्रिका नीट व्यवस्थित बनवून, आणि त्याला 1 ते 1.5 तास समोर सविस्तर मार्गदर्शनाला इतका काळ जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा त्याचं सॅटिस्फॅक्शन होतं त्या व्यक्तीचं.
हो हो.
त्यामुळे तेवढा काळ देणाऱ्या अशा त्रिस्कंद जाणणाऱ्या व्यक्तीकडं लोकांनी जावं असं आम्ही नेहमी सुचवत असतो.
अजून एक गोष्ट गौरव, आपल्याकडे गणांच्याबद्दल एकदम असं भारावून बोललं जातं किंवा शंका काढल्या जातात.
हो हो, बरोबर.
देवगण, मनुष्यगण, राक्षसगण, काय सांगशील?
हो हो. आता त्रिगुणात्मक ही प्रकृती आहे आपल्याकडे. आपलं जे मुळात शरीर किंवा मन आहे ते सत्व, रज आणि तम या 3 गुणांचं मिक्सचर आहे.
हां,
म्हणजे कुणी मनुष्य पूर्ण सात्विक नसतो, पूर्ण राजसी किंवा पूर्ण तामसी नसतो. त्याच्यामध्ये सत्व, रज आणि तम या 3 गुण ते जे आहेत ते अभिप्रेत आहेत. त्याच्यामध्ये सत्व गुण ज्याच्यात अधिक आहे तो देवगणाचा मनुष्य असतो, रजोगुण ज्याच्यामध्ये जास्त आहे तो मनुष्यगणाचा असतो, आणि राक्षसगण ज्याच्या आहेत त्याच्यामध्ये थोडीशी तमोवृत्ती, तामसपणा जास्त असतो. त्यामुळे हे गण जे आहेत ते तुमची प्रकृती जी आहे सात्विक, राजसी का तामसी हे इंडिकेट करत असतात ॲक्च्युली.
बर. त्या माणसाला न बघता सुद्धा नुसते गण लक्षात आल्यावर तो कसा असेल हे बघता सांगता येतं?
हो हो, म्हणजे एखादा राक्षसगणी प्रवृत्ती तुम्ही एक अंदाज लावू शकता की त्याचा कसा तो थोडासा उग्र स्वभावाचा असू शकतो.
हां हां,
भोजनाच्या बाबतीत सुद्धा आपण म्हणतो की तामस अन्नाचीच त्याची रुची असू शकते, किंवा बोलताना आवाज मोठा असणं, म्हणजे आपण एखादा म्हणतो ना साधं बोललं तरी भांडल्यासारखं वाटतंय म्हणून, तर हे थोडंसं तमोगुणाकडे त्याचं इन्क्लिनेशन असतं अशा व्यक्तींचं जरा.
बर बर, हां हां हां, बर बर बर. पण त्या माणसाची प्रवृत्ती ही त्या गणांवर अवलंबित असते का त्या वृत्तीमुळे ते गण त्याला जोडले गेलेले असतात?
हां, म्हणजे कसं असतं हे सगळं पूर्वजन्माचं तुम्ही मगाशी म्हटलं तर संचित जे काही तो घेऊन आलेला आहे त्यानुसार त्याची ती प्रवृत्ती असते आणि तशा नक्षत्रावर त्याचा जन्म विधी लिखितानुसार त्याला तो मिळतो.
बर.
हबकले जातात आमच्यासारखे सामान्य म्हणजे साडेसाती या शब्दानं.
हो.
काय सांगशील?
आता साडेसाती म्हणजे ही सुप्रीम कोर्ट योजना आहे शनी महाराजांची, असं आम्ही नेहमी सांगतो की इथल्या कोर्टामध्ये एक वेळ आपण काहीतरी मॅनेज करू शकू, पण मोठं जे कोर्ट आहे सुप्रीम कोर्ट ज्याला आपण म्हणतो, जे भगवंतांनी निर्माण केलं आहे, ते म्हणजे शनिदेवांचा न्याय असतो.
<laughs> बर. हां
आणि साडेसाती जी आहे मुळामध्ये अडीच अडीच वर्षाचे 3 टप्पे असतात ते.
हां.
साडेसातीत प्रामुख्याने माझी जी जन्मरास असते त्या जन्मराशीची मागची रास जी असते तिथं शनी आला आकाशामध्ये की साडेसाती सुरू होते, तिथली अडीच वर्ष, नंतर माझ्या जन्मराशीत असतानाची अडीच वर्ष आणि पुढची जी रास असते माझ्या त्याच्या पुढं शनी गेला की तिथली अडीच वर्ष, कारण एका राशीत शनी अडीच वर्ष असतो, तर ती अडीच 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 मिळून ती 7.5 वर्ष होतात.
बर.
आणि त्याच्यात प्रामुख्याने तुमच्या कर्माचा न्याय निवाडा असतो. जसं पेराल तसं उगवेल, आपल्याकडं जी म्हण आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी जर बाभळीचं रोप लावलं तर त्याला आंबे येणं कधीही शक्य नाही आहे, त्याला काटेरीच झाडं येणार.
हो हो
तर त्यामुळे आपण जसं कर्म करत असतो आणि साडेसाती साधारणपणे 30 वर्षातनं येते, तर ती जी कर्म आहेत आपली त्या 30 वर्षात जी केली आहेत, पूर्वजन्मामध्ये जी केली आहेत, त्या कर्माचा सगळा न्याय निवाडा हिशोब जो आहे तो आपल्याला साडेसातीमध्ये मिळतो.
हो.
कोण आपली लोकं आहेत, कोण परके आहेत, आपल्याला जे अतिशय जवळचे वाटतात ते सुद्धा साडेसातीत तुम्हाला बऱ्याचदा धडा शिकवून जातात की ज्याला मी माझा म्हणत होतो तो कदा माझा नव्हता. तर अशा पद्धतीने शनिदेव विरक्तीकडे नेतात तुम्हाला, भगवंताकडे जास्तीत जास्त तुम्हाला उपासनेच्या मार्गाला ते लावतात. म्हणून तुम्ही बघा अतिशय नास्तिक माणसंसुद्धा साडेसातीमध्ये उपासना करायला लागतात.
हां हां हां.
त्याचं कारण काही अनुभव असे आयुष्यामध्ये येतात, कटू अनुभव, की माणूस आपोआप अध्यात्माकडे वळतो. म्हणून ती एक साडेसाती ही एक उपाययोजना केली की जितका अहंकार जास्त तितका साडेसातीचा त्रास जास्त. म्हणून शनी महात्म्यामध्ये एक ओवी आली आहे की गर्व जो धरील फार त्यासी बहु पीडेन मी. जो गर्व खूप धरेल, अहंकार इगोनी वागेल, त्याला 100% त्रास साडेसातीत होतो. त्यामुळे साडेसातीत उपाय जे लोक करत असतात त्याच्या ते एक फिजिकल उपाय झाले, शनीला तेल घालणं वगैरे, पण त्याबरोबर स्वभावामध्ये परिवर्तन करून घेणं, सद्गुणांचा विकास करणं स्वतःमध्ये, हा उपाय जर आपण अवलंबला ना तर मी तर म्हणतो तेल घालायची सुद्धा गरज पडणार नाही. तो एक उपाय आहे, दिलाय शास्त्रामध्ये, पण सद्गुणांचा विकास आणि अतिशय नम्रपणे जितका आपण वागू तितका त्रास कमी होतो.
बरोबर. हे नॉर्मल वागण्याची एक दिशा म्हणून सुद्धा म्हणता येईल.
अगदी बरोबर आहे.
हां. अजून एक मला शंका अशी वाटते की एवढं सगळं जर तर माहिती असताना तुला पहिल्यापासून नॉर्मल जगता आलं?
हा खरा शेवटाकडे जाणारा प्रश्न आहे, पण अजून बरेच प्रश्न बाकी आहेत.
हो हो हो. <laughs>
का हे सगळं जर तर माहिती असूनही तू नॉर्मल लोकांशी भेटू बोलू शकलास?
म्हणजे मी जेव्हा लोकांना भेटत होतो त्यावेळी प्रत्येक वेळेला एक ॲनालिसिसची प्रवृत्ती म्हणतो ना आपण, की एखादी व्यक्तीला जेव्हा आपण भेटतो तिच्यात नक्कीच गुण असतात, दुर्गुणांकडे आपण लक्ष देऊ नये. आणि शास्त्रही असं सांगतं की गुणाः पूज्या सर्वे गुणीषु नच लिंगम नच वयः.
हां.
गुणाला लिंग वय याचं काही बंधन नसतं. तर प्रत्येक वेळेला ॲस्ट्रॉलॉजीच्या पर्स्पेक्टिव्हने जेव्हा आपण भेटत जातो लोकांना तर त्यांच्यातले गुण काय आहेत किंवा त्याची प्रकृती कशी आहे, त्यानुसार त्याची कुंडली आहे का, असं एक कुतूहलसुद्धा निर्माण होतं. आणि नंतर एक निसर्गाकडे किंवा या शास्त्राकडे बघायची जी एक प्रवृत्ती आहे त्याची ती अजून घट्ट होत जाते, विश्वास बसत जातो की पत्रिकेप्रमाणेच माणूस कसा कसा घडत जातो आणि पुढे पुढे त्याच्या आयुष्यामध्ये एक एक गोष्टी कशा येतात, हे म्हणजे अतिशय एक आश्चर्याचा विषय आहे हा.
गौरवशी आपण विविध तऱ्हेचे प्रश्न विचारत इतका वेळ बोलतोय, पुढे बोलत राहणार आहोत. तर अशा वेगवेगळ्या विषयांवर बोलत जात असताना आपण त्याचे 4 टप्पे करून बोलूया आणि मग एकेका टप्प्याकडे जाऊया. हरकत नाही ना?